कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
लोक म्हणतील महाराज आज मोठेपणासाठी आपलं नाव पुढे यावं म्हणून आज कुणी काही बी द्यायला तयार होईल, पण नाही हो, हे करण्यासाठी सुद्धा दानत पाहिजे. ध्यानात घ्या, तुमच्याकडं काय आहे आणि किती आहे याला महत्व नाही. याला तुम्ही किती देऊ शकता, तुमचं मन केवढं आहे याच्यावरून हे सिद्ध होतंय. पहा, सहज बोलताना ते बोलले, महाराज माझ्या जीवनात जेही काही असेल ते केवळ आणि केवळ माझ्या सिद्धेश्वर भगवंताच्या कृपेने बोलले. जीवनामध्ये जर काही मिळालं असेल ना तर घ्या आनंद हो. हे आयुष्य फार छोटं आहे. कोविडच्या काळामध्ये पाहिलंय आपण, अनेक कोट्याधीश लोक हॉस्पिटलला गेले. मायबाप नोटाचे अख्खच होते, बंडल पडलेले होते नोटांचे घरामध्ये. जाताना स्वतःच्या पायाने गेले, पण येताना ते वापस तर नाहीच आले, पण त्यांची चिमूटभर राख सुद्धा नाही मिळाली परिवाराला. कशासाठी एवढं सगळं हो? पण मला आनंद वाटतो तुम्हा सगळ्यांचा. तुम्ही सर्व जवळजवळ जातीवाचक मी नाही बोलत मी कधी, पण खरं सांगू, तुम्ही सगळे आगरी मंडळी आहात. आगरी आणि आगर, आगर या शब्दाचा अर्थ होतो खजाना. तुमच्या सगळ्यांकडं खजाना माझ्या भगवंतानं दिला आहे. आपण पाहतो सगळ्या आगरी लोकांच्या गळ्यामध्ये खूप सोनं वापरतात, पण सोनं वापरतात म्हणजे नुसतं सोनं आहे म्हणून नाही, कारण माणसं सोन्यासारखेत म्हणून सोनं वापरतात. घ्या ना घ्या, नुसतं सोन्यासारखे नाही तर प्रेम करावं, प्रेम करावं तर आगरी लोकांनी प्रेम करावं. सज्जन, आम्ही पाहतो ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये कित्येक वेळेला अनुभव आहेत आमच्या जीवनातले. सज्जन, अत्यंत उदार अंतकरणाने. आणि काय नेणार आहोत सोबत आपण? एक लक्षात घ्या, माझ्या भगवंताला एकच प्रार्थना करा या भोलेनाथाला की साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु भी भूखा न जाय. हे देवा, हे भगवंता, हे परमेश्वरा, माझ्या जीवनामध्ये, आमच्या जीवनात आम्हाला एवढंच दे बस. ज्यादा की नहीं लालच मुझको, ज्यादा की नहीं लालच मुझको, थोड़े में गुजारा होता है. साई इतना दीजिए जा में कुटुंब समाए और मैं भी भूखा ना रहूं और साधू भी भूखा न जाए. आमच्या दारात आलेला एखादा भिकारी, एखादा साधू, एखादा महात्मा उपवासी गेला नाही पाहिजे सज्जन हो. एवढं जरी मिळालं ना तर खूप झालं. आमच्यावरही उपासमारीची वेळ येऊ नये. आमच्या दारात जर एखादा महात्मा आला तर एक लक्षात घ्या माता मौल्यांनो, माझ्या आईसारख्या, माझ्या बहिणीसारख्या तुम्ही आहात. एक ध्यानात घ्या, एक सूत्र ध्यानात घ्या. आमचे तरे दादा ज्या वेळेला, कालची गोष्ट सांगतो तुम्हाला, तरे दादा म्हणले, ही सगळे महाराज मंडळी आपल्या घरी आहेत, सेवा करायची त्यांची. करुणा, तुला जमेल का? तिचं उत्तर काय होतं सांगू? ती आमची ताई एकच बोलली सासऱ्याला, म्हणे दादा ही मंडळी काय आपल्या घरी, मंडळी तुमच्याकडे म्हणतात ना, मंडळी नाही, ही मंडळी काय आपल्याकडे रोज येणार आहेत का? हे साधू लोक आपल्याकडे आले, हे आपलं पूर्वजन्माचं आणि आपल्या वाडवडिलांचं भाग्य असेल म्हणून आपल्या घरी थांबलेत. एक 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 गोष्ट लक्षात घ्या सज्जन हो, माता मौल्यांनो खास करून ऐका, रात्री 12 वाजता, रात्रीच्या 12 वाजता सुद्धा जर एखादा अतिथी, एखादा महात्मा, एखादा साधू, एखादा भिक्षुक जर तुमच्या दारात भिक्षा मागायला आला ना, तर रात्री 12 वाजता झोपेतून उठून सुद्धा भोजन त्याला 2 भाकरी बनवून खाऊ घाला. आयुष्यात माझा महादेव तुम्हाला कधीच कमी पडू देणार नाही, काही ध्यानात घ्या. आपल्या घरी जे भोजन बनवतो ना आपण, त्या भोजनामधून एक भाकरी गायीसाठी आवर्जून काढा, एक भाकरी आपल्या घरी येणाऱ्या अतिथीसाठी काढा, आवर्जून करा. बघा तुमच्या घरामध्ये, प्रपंचामध्ये कधीच कमी काही पडणार नाही, ध्यानात घ्या. धनाची पवित्रता झाली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट आहे, मनही पवित्र पाहिजे. संसारामध्ये तर मन फार पवित्र आहे, कारण संत म्हणतात मन हा आरसा आहे.
आणि त्या आरशारूपी मनामध्ये माझ्या परमात्म्याचं प्रतिबिंब आपल्याला बघायचं आहे. मला एक सांगा, जर त्या आरशामध्ये बाळाराम महाराज आपल्याला जर माझा परमात्मा बघायचा असेल तर तो परमात्मा त्याचं रूप स्वच्छ आणि सुंदर दिसावं यासाठी आपला मनरूपी आरसा शुद्ध पाहिजे का नको? जर आरशावर धूळ साचलेली असेल तर धूळ साचलेल्या आरशामध्ये आपण कितीही नटून थटून जाऊन उभं राहिलं तर आपण चांगलं दिसू का त्या आरशासमोर? नाही. कारण आरशावर धूळ आहे ना, तर मनावर सुद्धा धूळ साचत असते. मनही या संसारामध्ये मलिन होतं मायबाप. त्या मलिन झालेल्या मनाला शुद्ध आणि पवित्र करण्यासाठी मन पवित्र पाहिजे. कशाने होतं? मन पवित्र होतं भगवंताच्या भजनाने. त्या मनाला शुद्ध केलं पाहिजे. तो आरसा रोज पुसून काढावा.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.